नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व यशस्वी कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या विद्यार्थ्यांच्या अभिनंदन करण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. बघा मित्रांनो, या भीषण स्पर्धा असलेल्या क्षेत्रामध्ये तुम्ही हाल अपेष्टा ताणतणाव सहन करून यश मिळवलंय. तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही माझ्या नावासमोर या चार पोस्ट बघितल्या असतील. मी यातल्या एकाही पदावर रुजू नाही आहे, तरी मी ते माझ्या नावासमोर लावतो, कारण मी ते माझ्या मेहनतीने कमवलं होतं. तसंच तुम्ही सुद्धा आज ही पोस्ट तुमच्या मेहनतीने कमवली आहे. तुमच्यातले काही विद्यार्थ्यांनी ते एकापेक्षा जास्त पोस्ट मिळवले आहेत. बघा मित्रांनो, आज तुमच्याकडे एक चान्स आहे. जसं तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या उपकारांची परतफेड केली, तुम्ही ते ऋण फेडलं, तसंच तुम्हाला एका दुसऱ्या विद्यार्थ्याच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू देण्याची ही संधी आहे. आपल्या आयुष्यात असे क्षण फार कमी येतात की आपल्या जगण्याने दुसऱ्याचा फायदा होतो. आज तुमच्याकडे हा क्षण आलेला आहे. तुम्ही जर एक निर्णय घेतला ऑप्टिंग आउटचा, तर तुम्ही या महाराष्ट्रासमोर एक उदाहरण देणार की आम्ही फक्त समाजसुधारक हे वाचले नाही, तर आम्ही जगतो सुद्धा आहे. आणि याच्याने तुमचं मनाचा मोठेपणा पण सिद्ध होईल. म्हणजे तुम्ही किती हुशार आहेत, तुमची बौद्धिक क्षमता किती आहे हे तुम्ही सिद्ध केलंय ही नोकरी लागून किंवा ही परीक्षा पास होऊन. आज तुम्हाला तुमचा मनाचा मोठेपणा आणि ही मानसिक क्षमता तुम्हाला सिद्ध करायची आहे. बघा, तुम्ही पदावर रुजूच व्हायला पाहिजे असं नाही आहे. तुम्ही तुमची क्षमता सिद्ध केली जेव्हा तुमचं मेरिटमध्ये नाव आलंय, तुम्ही या पोस्ट आयुष्यभर तुमच्या नावासमोर लावू शकता. तुम्ही पदावर रुजू व्हायलाच पाहिजे असं नाही आहे. मात्र तुम्ही जर opting out केलं तर त्या एका विद्यार्थ्याच्या घरामध्ये जो आनंद मिळेल याचे कारण तुम्ही असणार. त्यामुळे आज तुमचा हा ऑप्टिंग आउटचा निर्णय स्वतःला आत्मिक समाधान तर देईलच, त्यासोबत एक मित्र मैत्रीण किंवा एक भाऊ बहीण यांच्या यांना सक्षम करण्यास, त्यांना पायावर उभं करण्यास सुद्धा मदत करेल. आणि असाच आपला महाराष्ट्र सक्षम होईल. जसं तुकोबा रायांनी सांगितलंय, एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ सुपंथ. तुम्ही जर आज हा निर्णय घेतला तर एक विद्यार्थी पायावर उभा राहील आणि असे एक एक करूनच आपला महाराष्ट्र पुढे जाणार आहे आणि महाराष्ट्र सक्षम होणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही हा निर्णय घेणार ऑप्टिंग आउटचा आणि तुमच्यामुळे एका दुसऱ्याच्या घरात आनंद उत्सव साजरा करण्याचं कारण बनणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.